श्री गजानन सप्तशती अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. हे आदिनाथा ओंकारा, महादेवा शंकरा, भोळ्या कर्पूरगौरा, वरद हस्त ठेवा शिरी. तू पशुपतीनाथ, तुझ्या कृपेने नवनाथ झाले बलिष्ठ जगतात या भूमीवरी. गजाननानी योगे करून रोधिला मस्तकी प्राण, चिरंतर ठेवण्याकारण आपुल्या भक्तालागी. भक्तांच्या हाकेस्तव आजही घेती धाव, गजानन योगीराव करुनी परकाया प्रवेश. गणपत कोठाडे नामे नर, दर्शना येतसे वारंवार, समर्थ समाधीसी साचर, वाचन तेही करीतसे. एकदा त्याचे मनी आले, ब्राह्मण भोजन घालण्या भले, पदार्थ करुनी चांगले. त्या विजयादशमीला पत्नी त्याची करवादली, भलते सलते त्यासी बोलली, लाज कशी न तुम्हा आली करण्यासी दानधर्म. गणपताला मनी दुःख झाले, स्वामी तिच्या स्वप्नी बोलले, तो जोडीत असे पुण्य भले, आडने यावे त्याच्या. ठरल्याप्रमाणे अन्नदान करुनी ब्राह्मण भोजन, तृप्त झाले त्याचे मन, समाधान पावला त्यायोगे. तसेच लक्ष्मण जंजाळासी भले, साक्षात दर्शन दिले, बोरी बंदरावरी प्रकट झाले परमहंस रूपाने. तू गजाननाचा असूनी शिष्य, का होई असा हताश, मी चिरंतन असे हमखास, भक्तांना तारण्याकारण. माधव मार्तंड जोशी सदा वंदिती समर्थ चरणासी, जाऊनी शेगावासी नित्य नेमे आवडीने. आभाळ ढगाळ पाहून शिपाई बोले कुतुबुद्दीन, दमणी न जाई पुरातून, जावे ना आता शेगावी. त्यावरी बोले जोशी, वाहिले जीवन समर्थांसी, आता न वेड्या माघार घेसी, जाऊ नक्की शेगावा. त्या मुसळधार पावसात घातली दमणी पुरात, पूर वाढला जोरात, आळविले त्यांनी महाराजा. जाऊ लागता वाहून समर्थयोगी आले धावून, निज भक्ता तारण्या करणं पुरातुनी मन नदीच्या. बाळाभाऊस कथन केले वृत्त नदीचे घडलेले, ब्राह्मण भोजनास पैसे दिले आणि परतले माघारी. भिकाऱ्याच्या धरुनी रूपा गणेश यादवावरी केली कृपा, मिळवून दिला त्याला नफा कापसाच्या व्यापारी. डॉक्टर भाऊ कवराची तेल्हाऱ्यास बदली झाली साची, इच्छा झाली दर्शनाची श्री गजानन महाराजांच्या. दर्शन घेता जाऊ लागले बाळाभाऊ त्यासी वदले, घेऊनी प्रसादा जावे भले तेल्हाऱ्यास आपण. भाऊने ते न ऐकता निघते झाले जाण्याकरता, परी रस्ता चुकले तत्वता, परत आले शेगावी. रतनसाने नवस केला, घेऊनी रोग जर्जर मुलाला, समाधी पुढे ठेवले त्याला, विनविले बहु आर्ततेने. श्रद्धायुक्त नवस पाहून महाराजाले धावनी, दिनकरा जीवदान देवनी, पावते झाले नवसास. श्रद्धायुक्त नवसास पावती महाराज हमखास, भक्त तारण्या निश्चयस महाराज असती तत्पर. रामचंद्र पाटलांची कन्या बहु तिला प्रसूती वेदना, सुटली सुखरूप जाणा, परी फणफणली ज्वराने. पाटील भक्त निष्ठावान त्याने दाविले बोलून, तीर्थ अंगारे येई गुण योगी राजा गजाननाच्या.
पत्नी रामचंद्र पाटलाची असे जानकाबाई नावाची व्याधी होती वाताची. अति त्रासली व्याधीने, वातविकार बळावला, मेंदूवरही परिणाम झाला, वेड्या सम लागली करायला. अति त्रासाने श्रोते हो, औषधोपचार बहु झाले, गंडेदोरे तेही केले, परी सर्व व्यर्थ झाले, गुण नाला कशाचा. रामचंद्र बोलले पत्नीला, प्रदक्षिणा घाल समाधीला, निश्चय तो भक्तपाला सोडविल तुला त्रासातून. आज्ञा पतीची ऐकली, प्रदक्षिणा घालू लागली. समर्थ समाधी सबली योगी गजाननाच्या. महाराजांनी बाळाभाऊला गादीवरी आपल्या बैसविला, आशीर्वादही दिला, भक्तरक्षण करावया ते. भक्त बाळाभाऊ नंतर नारायण महाराज निरंतर शेगावी राहिले साचार, रक्षण करण्या भाविकांचे. हा बाळाभाऊ विरचित श्री गजानन महात्म्य ग्रंथ भाविक भक्तीने परिसोत, हीच इच्छा समर्थचरणी. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन महात्म्य ग्रंथस्य विंशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.